राहुल गांधींची पत्रकार परिषद आपण ही बघितली असेल. राहुल गांधींनी गुरुवारी निवडणूक आयोगाच्या संगनमतानं मतदार यादीत मोठ्या प्रमाणात घोटाळे करत असल्याचा जो आरोप आहे तो राहुल गांधींनी केला आणि कागदांचे गठ्ठेच्या गठ्ठे दाखवत त्यांनी हे आरोप केलेत. निवडणूक आयोगाला दोषी ठरवण्यासाठी त्यांच्याकडं मतचोरीचे पुरावे असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलंय आणि त्यांनी हे कालच नाही तर अनेक वेळा याआधी त्यांनी सांगितलेलं आहे. राहुल गांधींनी गेल्या वर्षी लोकसभा निवडणुकीमध्ये कर्नाटकातल्या बंगळुरू मध्य लोकसभा मतदारसंघात चोरी मतांची चोरी कशा प्रकारे झाली याचे पाच वेगवेगळे मार्ग सांगितले आहेत. डुप्लिकेट मतदार, बनावट आणि अवैध पत्ते, एकाच पत्त्यांवर अनेक मतदार आणि अवैध फोटो, तसंच नवीन मतदारांना मतदान देण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या फॉर्म सहाचा गैरवापर करण्यात आल्याचं राहुल गांधींनी सांगितलं आणि याच मुद्द्यांच्या आधारे पुरावे दाखवत त्यांनी हल्लाबोल केला. यातल्या दोन महत्त्वाच्या आरोपांची देशभरात सध्या चर्चा सुरू आहे. याच दोन आरोपांचं फॅक्ट चेक आम्ही केलंय. यासाठी हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघायला विसरू नका. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. डुप्लिकेट मतदारांची माहिती देताना राहुल गांधींनी आदित्य श्रीवास्तव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एका व्यक्तीचा फोटो आणि मतदार यादी दाखवली आणि त्यानं कशा पद्धतीनं चार ठिकाणी त्याचं मतदान अस आहे असं राहुल गांधींनी सांगितलं आणि त्या संदर्भामध्ये राहुल गांधींनी आरोप केले. पत्रकार परिषदेत राहुल गांधींनी आदित्य श्रीवास्तव यांचं नाव घेत नेमके काय आरोप केले आहेत ते आधी बघा.
Same voter, voting in multiple polling booths in Karnataka, in the assembly, and also voting in Uttar Pradesh, voting in Lucknow, voting in Varanasi. Uh, zoom in, no, show the name. This is the gentleman called Aditya Srivastava. Uh, just zoom out for a second. Yeah, just zoom into the top two there. He votes in booth number four fifty-eight, same person. He votes again in booth number four fifty-nine, same person. Go down. And then this gentleman goes Karnataka, Uttar Pradesh, Karnataka, and Maharashtra. So he's, he's got his name on four lists, different states, different polling booths. And I remind you, this is not an individual. There are thousands and thousands of these people that we found. Duplicate voters was what, eleven thousand? So there are eleven thousand people who are voting three times, four times, multiple times.
Right?
आता याचं फॅक्ट चेक आपण बघूयात. राहुल गांधींनी सांगितलेल्या इपिक क्रमांकावरती आदित्य श्रीवास्तव नावाचा हा जो मतदार आहे तो कर्नाटकच्या मतदार यादीमध्ये असल्याचं समोर आलंय. इपिक क्रमांक एफ पी पी चौसष्ट सदोतीस झिरो चाळीस या क्रमांकावरती आदित्य श्रीवास्तवचा शोध महाराष्ट्रामध्ये घेतला, मात्र या महाराष्ट्रातल्या मतदार यादीमध्ये नो रिझल्ट फाउंड असं उत्तर मिळालं. तर उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा आदित्य श्रीवास्तव मतदार यादीत असल्याचा आरोप राहुल गांधींनी केला होता. उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा ज्यावेळेस हा शोध घेतला गेला तेव्हा तिथं सुद्धा नो रिझल्ट फाउंड असंच उत्तर समोर आलं. या इपिक क्रमांकावर आदित्य श्रीवास्तव हा केवळ कर्नाटकमध्येच मतदार असल्याचं दिसून आले. यावर स्वतः आदित्य श्रीवास्तव यांनी सुद्धा काय सांगितलंय ते सुद्धा जाणून घेणं महत्त्वाचं आहे. आदित्य श्रीवास्तव यांनी एका मीडिया चॅनलला बोलताना असं म्हटलंय की ते उत्तर प्रदेशमधल्या लखनौचे रहिवासी आहेत आणि दोन हजार सोळामध्ये ते मुंबईमध्ये राहत होते. मुंबईत नोकरी करत असताना तिथं ते मतदार झाले. दोन हजार एकोणीसमध्ये आदित्य यांनी मुंबईमध्ये मतदान केलं असल्याचं सांगितलंय. तर दोन हजार एकवीसला आदित्य हे बंगळुरूला शिफ्ट झाले आणि आदित्य यांनी दोन हजार एकवीसमध्येच बंगळुरूमध्ये आपलं आयोगाच्या वेबसाईटवरती मतदार यादीमध्ये नाव नोंदवलं आणि हे जे कार्ड आहे ते हस्तांतरित केलं असं त्यांनी सांगितलंय. मुंबई सोडल्यानंतर एकदाही मी मुंबईमध्ये मतदान करण्यासाठी गेलेलो नाहीये असं सुद्धा आदित्य यांनी सांगितलंय. पत्रकार परिषदेत राहुल गांधी यांनी त्यांची जी माहिती शेअर केली आहे यावरती रा आदित्यांना विचारलं असता त्यांनी तसं करायला नको होतं, माझ्या कुटुंबाचं आणि माझ्या वडिलांचं नाव त्यामध्ये दिसतंय असं सुद्धा आदित्य यांनी म्हटलंय. चार ठिकाणी आपलं नाव कसं दिसतंय असा प्रश्न ज्यावेळेस आदित्य यांना विचारला त्यावेळेस आदित्य यांनी असं उत्तर दिलंय की मी फॉर्म भरला होता, मला नवीन मतदार ओळखपत्र मिळालं, माझं कार्ड त्याच मतदार क्रमांकावर हस्तांतरित केलं गेलं आणि माझ्या ओळखपत्रावर फक्त बंगळुरूचा डेटा दिसतोय, त्यामुळं मला असं वाटलं की माझं ओळखपत्र हस्तांतरित झाल्यानंतर जुना जो काही डेटा आहे तो काढून टाकला जाईल असं मला वाटलं, असं आदित्य यांचं म्हणणं आलं. आदित्य यांच्या म्हणण्यानुसार आणि निवडणूक आयोगाच्या वेबसाईटनुसार आदित्य यांचं जे नाव आहे ते चार ठिकाणी नाही तर एकाच ठिकाणी रजिस्टर असल्याचं दिसून येते. आता येऊयात राहुल गांधींच्या दुसऱ्या आरोपावर. राहुल गांधी यांनी जो दुसरा महत्त्वाचा आरोप केला आणि तो अर्थातच गंभीर आरोप आहे, त्यामध्ये त्यांनी एक छायाचित्र दाखवले. हे घर क्रमांक पस्तीस आहे जे आपण स्क्रीनवरती सुद्धा बघू शकताय. एक एका खोलीचं हे घर आहे जिथं ऐंशी मतदार राहत असल्याचा आरोप जो आहे तो राहुल गांधींनी केलाय. या संदर्भामध्ये राहुल गांधींनी नेमकं काय म्हटलं होतं ते सुद्धा आधी बघा.
Bulk voters in single address, single bedroom का घर है, अस्सी वोटर रह रहे हैं उसमें। दिखाइए, जूम इन कीजिए।
अलग अलग नाम, अलग अलग परिवार। और जब हम वहां जाते हैं हमें बताया जाता है यहां पे अस्सी लोग नहीं रहते, यहां पे ये लोग हैं ही नहीं, कोई नहीं जानता इनको।
राहुल गांधींनी बंगळुरूमधल्या मुनी रेड्डी गार्डनमधलं घर क्रमांक पस्तीस दाखवलं. ऐंशी मतदारांची नोंद जी आहे ती या घर क्रमांक पस्तीस या एका पत्त्यावरती झाली आहे असा दावा राहुल गांधींनी केला. याच आरोपांची पडताळणी करण्यासाठी आमची इंडिया टुडेची टीम जी आहे ती या घरी पोहोचली. फक्त एक किचन आणि संडास बाथरूम असलेल्या या घरामध्ये जास्तीत जास्त एक किंवा दोन लोक राहू शकतात असं इथं निदर्शनास आलं. या घरात सध्या पश्चिम बंगालचा एक रहिवासी आहे जो इथं डिलिव्हरी बॉयचं काम करतो. दीपांकर असं या इसमाचं नाव आहे. तो या ठिकाणी सध्या राहत आहे. त्याला आमच्या प्रतिनिधीनं ज्यावेळेस काही प्रश्न विचारले त्यावेळेस त्याला या संदर्भात कुठलीही माहिती नव्हती आणि त्याला असं विचारलं त्यावेळेस त्यांना असं सांगितलं की एका महिन्यापूर्वी तो तिथं राहायला आलेला आहे. दीपांकरनं सांगितलं की हे घर जे आहे ते जयराम रेड्डी नावाच्या व्यक्तीचं आहे जो भाजपशी संबंधित असल्याचं सुद्धा त्यानं सांगितलं. यानंतर आमच्या प्रतिनिधींनी रेड्डी यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सुरुवातीला भाजपशी संबंधित असल्याचं कबूल केलं, परंतु नंतर ते म्हणाले की मी फक्त भाजपचा मतदार आहे, पक्षाचा कार्यकर्ता नाहीये. त्यानंतर त्यांनी असंही कबूल केलं की अनेक भाडेकरू वर्षानुवर्ष या पत्त्यावरती राहत होते आणि त्यांनी मतदार म्हणून त्यांची नावं सुद्धा नोंदवली होती, परंतु त्यापैकी बहुतेक जण आता बाहेर पडलेले आहेत. तरीही त्यांनी असं सुद्धा सांगितलं की काही जण निवडणुकीच्या वेळेला मतदान करण्यासाठी परत इथं येतात, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जयराम रेड्डी यांनी कबूल केलं की त्यांनी निवडणूक अधिकाऱ्यांना या विसंगती संदर्भामध्ये तक्रार केलेली नव्हती, मात्र आता मात्र अशा पद्धतीची जी तक्रार आहे ती मी करणार आहे असं रेड्डी यांनी सांगितलंय. इंडिया टुडेशी बोलताना त्यांनी पुष्टी केली की मतदार यादीत त्या पत्त्यावर ऐंशी लोक राहत होते. इतक्या लोकांना घरात राहण्याची कोणतीही व्यवस्था नव्हती. बरेच लोक हे जे आहेत ते ओडिशा, बिहार आणि मंडीसह इतर राज्यांमधले सुद्धा तिथं राहत होते, मात्र ते नंतर स्थलांतरित झाले. परंतु त्यापैकी काही अजूनही निवडणुकीदरम्यान मतदान करण्यासाठी परततात हे सुद्धा रेड्डी यांनी कबूल केलं आहे. राहुल गांधींच्या आरोपानंतर निवडणूक आयोगानं एक्स अकाउंटवरती एक ट्विट केलं, त्यात the statement made are misleading असं सांगितलं गेलं. आयोगानं फक्त एकाच ओळीत राहुल गांधींच्या या पत्रकार परिषदेचं उत्तर देण्याचा प्रयत्न केला. खरं तर राहुल गांधींक राहुल गांधींकडे जो डेटा आलाय या डेटापेक्षाही जास्त डेटा हा आयोगाकडं आहे. शिवाय राहुल गांधींना जो मिळालेला डेटा आहे तो सुद्धा आयोगाचाच आहे. त्यामुळं आयोगानं राहुल गांधींच्या प्रश्नांची सविस्तरपणे उत्तर दिली जाणं आयोगाकडून अपेक्षित आहे. मात्र राहुल गांधी यांना आयोगाकडं नियमानुसार एक शपथपत्र भरून द्यावं असं आयोगानं सांगितलेलं आहे. आरोप केल्यानंतर दुसऱ्याच दिवशी राहुल गांधी हे बंगळुरूमध्ये पोहोचले. त्यामुळं राहुल गांधी यांच्या आरोपांचं फॅक्ट चेक निवडणूक आयोगानं करणं देखील गरजेचं आहे. याबाबत आपल्याला काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.